तर नवी मुंबई यशश्री शिंदे प्रकरणी कारवाई देखील सुरू करण्यात आली आहे. नवी मुंबईत लव जिहाद प्रकरणात पोलीस सरसावलेत. यशश्री शिंदेच्या मृत्यू प्रकरणी तपासाला गती मिळतेय. नवी मुंबई लव जिहाद प्रकरणामध्ये आता तपासाला गती मिळतेय. यशश्री शिंदेच्या मृत्यू प्रकरणी पोलिसांनी कारवाई देखील सुरू केली आहे.
यशश्री शिंदेची लव जिहाद उरण येथे दाऊदच्या शागिर्दांनी हत्या केली. यशस्वीला फसवलं, पळवलं आणि क्रूर हत्या. लव जिहाद, लँड जिहाद, वोट जिहाद आता अति झाले आहे.